नमस्कार मंडळी, आज मी बनवलेले आहे वळीव लाडू. अतिशय जुना आणि खूप पौष्टिक असा हा पदार्थ आहे, पारंपरिक रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण लागलीच रेसिपीला सुरुवात करूया. ठीक आहे,
आपण इथे एका वाटीने 4 वाट्या घेतलेला आहे गव्हाचं पीठ, त्याच वाटीने 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ. अर्धा चमचा हळदी पावडर घातलेली आहे, चवीला थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याच वाटीने परत अर्धा वाटी तेल अगदी कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. पिठावरती घातल्यानंतर पिठाला सर्व व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, पिठाचा असा मुटका तयार होतो. पीठ अगदी छान रेडी झालेलं आहे. याला आता आपण भिजवून घेणार आहोत. पीठ आपल्या पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट भिजवून घ्यायचं आहे आणि पीठ भिजवल्यानंतर याला 15 मिनिटाचा रेस्ट टाइम द्यायचा आहे. पीठ आपण झाकून ठेवूया. आता आपण पाहूया गुळाचं प्रमाण. गुळाचं प्रमाण सेम त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी बारीक केलेला गूळ घ्यायचा आहे आणि पाव वाटी घ्यायचा आहे गव्हाचं पीठ. हे दोनही मिक्सरच्या पॉटमध्ये घालून पल्स मोडवरती हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ भिजवून 15 मिनिट झालेली आहेत. थोडंसं तेल घालूया आपण याच्यावरती आणि पीठ व्यवस्थित मऊ करून घेऊया. तयार पिठामधील थोडंसं पीठ घेऊन पोळपाटावरती असं हे वळून घ्यायचं आहे. या प्रोसेसला वळणे असं म्हणतात, म्हणूनच या लाडूला वळीव लाडू असं म्हणतात. आता आपण हे हवा तो शेप तुम्ही इथं देऊ शकता, तो तुम्हाला जो आवडेल तो शेप तुम्ही गोल देखील करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सर्व वळीव लाडू एकदाच तयार करून घ्या, ते अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत. इथे दुसऱ्या प्लेटमध्ये पाहू शकता, माझ्या मुलांनी मस्त वेगवेगळे शेप्स आणि डिझाईन्स केलेले आहेत. कढईतील तेल आता अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवून एका वेळेस 10 ते 12 वळीव लाडू आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. लाडूचा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर आपण जे गूळ आणि पिठाचं मिक्सचर तयार केलेलं आहे ते हलकंसं वरतून सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला गोड कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे गूळ कमी अधिक करू शकता. गूळ छान तेलामध्ये वितळतो आणि या लाडूंवरती कोट होतो. व्यवस्थित गूळ कोट झाल्यानंतर आपण या प्रकारे काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व वळीव लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जो तेलामध्ये राहिलेला गूळ आहे तो चहाच्या गाळणीने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. थोडाफार राहिला तरी हरकत नाही. हे पहा या प्रकारे याच पद्धतीने सर्व वळीव लाडू तयार करा. धन्यवाद.